SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. SS news मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
सोलापूर जिल्ह्यातील सांगोला शहरातील खडतरे गल्लीमध्ये आज सकाळी आकाशातून लोखंडी सांगाड्याची एक जड वस्तू कोसळल्याने मोठी खळबळ उडाली. या घटनेत एका कारच्या छताचे नुकसान झाले आहे. प्राथमिक माहितीनुसार ही वस्तू Tata Institute of Fundamental Research, Mumbai यांनी संशोधनासाठी आकाशात सोडली होती. घटनेची माहिती मिळताच तहसीलदार आणि पोलिसांनी तातडीने घटनास्थळी पाहणी केली. अधिकृत तपास सुरू असून नागरिकांनी अफवांवर विश्वास न ठेवावा असे प्रशासनाने आवाहन केले आहे. या घटनेने स्थानिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून याबाबत अधिकृत माहिती मिळण्यासाठी प्रशासनाकडून अधिक तपास सुरू आहे.
SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.